पुतळ्याला जागा कोणता म्हणतोय देत नाही, अरे कोणता म्हणतोय देत नाही. पुतळ्याला जागा नाकारणाऱ्या ईश्वरपूर नगरपालिका प्रशासनाचा.
या सन्मानासाठी आणि वाळवा तालुक्याचा वाघ म्हणजे आमच्या अण्णा आणि अण्णांचा पुतळा या ठिकाणी बसवला जात नाही. इथल्या प्रशासनाचा, इथल्या लोकप्रतिनिधीचा आम्ही धिक्कार केलेला आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी माझ्या अण्णाभाऊवर प्रेम करण्यासाठी आज रक्त सांडलेलं आहे, आज रक्त बघते, आज या प्रशासनानं रक्त बघितलंय. उद्या आमचा प्राण जाणार आहे. जसा वाटेगावात जीव गेला तसा या इस्लामपुरात पुतळा बसवण्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांचा जीव गेलं तरी आम्ही मागं हटणार नाही. आता.
मातंग समाजाची अस्मिता असणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे मातंग समाजाची अस्मिता आहे. तरी मातंग समाजाच्या वतीनं व जयंती महोत्सवाच्या समितीच्या वतीनं या या ठिकाणी एक ऑगस्ट रोजी पुतळा बसवण्यात आलेला आहे. परंतु या ठिकाणी प्रशासनाचा व राज्यकर्त्यांचा, इथल्या स्थानिक राज्यकर्त्यांचा याला ठाम विरोध आहे. आणि जर का या राज्यकर्त्यांचा किंवा पुढाऱ्यांचा जर दबावाला जर बळी पडून इथल्या प्रशासनानं जर या पुतळ्याला जर हात घालण्याचा प्रयत्न केला तर सबंध महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटले जातील. आणि जर का या पुतळ्याचे पुतळा इथं कायमस्वरूपी केला नाही तर येत्या काळामध्ये महाराष्ट्रातील एकाही लोकप्रतिनिधीला किंवा एकाही महाराष्ट्रातील मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना या महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही, एवढा इशारा देत आहे.
आठवले गटाच्या वतीनं मी सर्वप्रथम इस्लामपूर शहरामध्ये सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा जो पुतळा उभा केलाय त्या पुतळ्याला आम्ही जाहीर पाठिंबा देतो देत आहोत. आणि ज्यांनी हा पुतळा बसवला त्या समाज बांधवाचं या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो त्यांना की वाळवा तालुक्याची ओळख किंबहुना महाराष्ट्राची ओळख भारताच्या बाहेर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्यामुळे झालेली आहे. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं मूळ गाव हे वाळवा तालुक्यात वाटेगाव या ठिकाणी आहे. परंतु आम्हाला लाज वाटते की इस्लामपूर तालुक्यामध्ये, इस्लामपूर शहरामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा नाही. या घटनेचा सर्वप्रथम मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि मला इथल्या प्रशासनाला एक विनंती करायची आहे की जपान सारख्या साता समुद्रापार रशियामध्ये अण्णाभाऊ साठे गेलेले आहेत, त्यामुळे इथल्या प्रशासनाने कुठल्याही पद्धतीचं पुतळा काढण्यासाठी प्रयत्न करू नयेत. त्याचबरोबर इथल्या सर्व पक्ष नेत्यांना माझी विनंती आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तुम्हाला पक्ष चालवताना चालतात, मतासाठी चालतात. महाराष्ट्रभर तुम्ही पक्षाचे अजेंडे घेऊन जात असताना तुम्हाला अण्णाभाऊ साठे चालतात, परंतु अण्णाभाऊ साठेंचा पुतळा या ठिकाणी का चालत नाही? इस्लामपुरातील सर्व पक्षांना माझा या ठिकाणी जाहीर आव्हान आहे, सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन सन्मानाने या ठिकाणी पुतळा राहिला पाहिजे याची खबरदारी घेतली पाहिजे. अन्यथा तुम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं नाव सुद्धा आम्ही घेऊन देणार नाही. आणि आगामी काळात नगरपालिकेचं इलेक्शन आहे, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, पुतळा जर या ठिकाणी मी झाला नाही, जो पुतळ्याला या ठिकाणी जो पक्ष विरोध करेल त्या पक्षाला येणाऱ्या काळात आंबेडकरी चळवळ मातंग समाज असेल काय ताकद आहे आणि पुतळ्याला विरोध केला तर काय परिस्थिती होईल हे आगामी काळात या ठिकाणी मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आमचे नेते माननीय रामदास आठवले साहेब यांनी एस पी साहेबांच्यावर फोनवर संभाषण केलेलं आहे, कलेक्टर साहेबांच्या बरोबर फोन झालेला आहे, पुतळा त्या ठिकाणी ठेवा. त्याचबरोबर आमची संपूर्ण Republican Party of India Athawale गटाचे माजी जिल्हाध्यक्ष राजेश तिरमारे, वाळवा तालुक्याचे अध्यक्ष सुधीर कांबळे, पलूस कडेगावचे अध्यक्ष आमचे विशाल तिरमारे, शीतल मामा, चर्मकार संघटनेचे रविभाऊ संख्या असतील, माने साहेब असतील, आमचे मनोज होवाळ आणि संपूर्ण जिल्ह्यातले Republican Party of India Athawale गट जीवाचं रान करेल या ठिकाणी पुतळ्यासाठी. आणि मी आरपीआय आठवले गटाच्या वतीनं पुतळ्याला या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो, पुतळा याच ठिकाणी राहिला पाहिजे असं आवाहन करतो आणि थांबतो.
सांगली जिल्हा हा क्रांतीचा बालेकिल्ला आहे. अण्णाभाऊ साठेंच्या जन्मभूमीनं हा जिल्हा साता समुद्राच्या पलीकडं रशियापर्यंत सांगली जिल्ह्याचं वाळवा तालुक्याचं इस्लामपूर वाटेगावचं नाव झालेलं आहे. आणि अशा ठिकाणी अण्णाभाऊंचा पुतळा असणं हा तमाम बारा कोटी मराठी माणसांचा अस्मितेचा प्रश्न आहे. हा केवळ अण्णाभाऊंच्या जातीचा प्रश्न नाही, तर अण्णाभाऊंनी मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी संस्कृती साता समुद्रापलीकडे लिहिली. त्या बारा कोटी महाराष्ट्राचा महाराष्ट्र राज्य निर्माण केलं अण्णाभाऊ साठेंनी, मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली अण्णाभाऊ साठेंनी. आणि म्हणून अण्णाभाऊंच्याकडे जातीय दृष्टिकोनातून न पाहता हा एक महापुरुष होता, त्यांनी महाराष्ट्र निर्माण केला, मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली, गोवा भारताला मिळवून दिला. एवढं मोठं ज्या काम लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे, त्यांचा पुतळा उलट प्रशासनानं स्वतः पुढाकार घेऊन हा पुतळा आम्ही बसवायला तुम्हाला मदत करतो अशी भूमिका घ्यायला हवी होती, ते घेतीलही. त्यासाठीच हा जन आक्रोश मोर्चा जो आहे तो तमाम अण्णाभाऊ प्रेमींनी या ठिकाणी काढलेला आहे. पुतळ्याला सगळ्या समाजातून पाठिंबा मिळतोय. आपण पत्रकारांनी, सोशल मीडियानं सुद्धा अण्णाभाऊंचा पुतळा कसा होईल आणि तो कसा कायमस्वरूपी बसेल एवढेच नव्हे तर सांगली जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात अण्णाभाऊंचे पुतळे उभे राहिले पाहिजेत. पुतळा हे प्रतीक आहे अस्मितेचं, अस्तित्वाचं.
माणसं पुतळ्याकडे पाहून शिकायला लागतात, संघटित व्हायला लागतात आणि संघर्ष करतात. ती आमची अस्मिता आहे. त्या अस्मितेसाठी आज आम्ही सगळे या उन्हा पावसात या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. अण्णाभाऊंचा पुतळा झालाच पाहिजे, आहे त्या जागेवर बसलाच पाहिजे, ही आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
वरती न्याय हक्कासाठी यावं लागतं. खऱ्या अर्थानं महामानवांचे पुतळे, महामानवांचे स्मारक काय आहेत हे रशियाला जाऊन बघण्यापेक्षा या ठिकाणी युपी मध्ये जाऊन बघा, उत्तर प्रदेशमध्ये ज्यावेळी सत्ता हातामध्ये असते त्यावेळी आपण महामानवांचे पुतळे कशा पद्धतीने करतो, महामानवांचा विचार कशा पद्धतीने पसरवतो हे संपूर्ण देशानं बघितलेलं आहे. आणि खऱ्या अर्थामध्ये आज आपला शत्रू कोण, मित्र कोण हे ओळखण्याची वेळ आज या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे. कारण आज या ठिकाणी आंदोलन आपण प्रस्थापितांच्या विरोधात करतोय आणि इलेक्शन आलं की प्रस्थापितांचा प्रचार करण्यामध्ये, त्यांचा नारळ फोडण्यामध्ये, त्यांचा गुलाल उधळण्यामध्ये, त्यांचे पैसे वाटण्यामध्ये आणि त्यांचे पैसे खाण्यामध्ये आपण धन्यता मांडतोय. मग याच्यासारखे प्रसंग भविष्यात येतच राहतील. खऱ्या अर्थानं आज हे देशासमोर, राज्यासमोर जे भेडसावणारे प्रश्न आहेत, युएपीए ऍक्टचा प्रश्न असेल, ईव्हीएमचा प्रश्न असेल, जनसुरक्षा कायद्याचा प्रश्न असेल, त्या कायद्याविषयी आज आपण या ठिकाणी रस्त्यावर आलं पाहिजे. हा भावनिक मुद्दा आहे, हा अस्मितेचा मुद्दा आहे, पण खरंच या ठिकाणी अस्तित्व टिकवण्याचं असेल तर आपल्याला या ठिकाणी जनसुरक्षा ऍक्टला या ठिकाणी कडाडून विरोध केला पाहिजे. या ठिकाणी.
या सन्मानासाठी आणि वाळवा तालुक्याचा वाघ म्हणजे आमच्या अण्णा आणि अण्णांचा पुतळा या ठिकाणी बसवला जात नाही. इथल्या प्रशासनाचा, इथल्या लोकप्रतिनिधीचा आम्ही धिक्कार केलेला आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी माझ्या अण्णाभाऊवर प्रेम करण्यासाठी आज रक्त सांडलेलं आहे, आज रक्त बघते, आज या प्रशासनानं रक्त बघितलंय. उद्या आमचा प्राण जाणार आहे. जसा वाटेगावात जीव गेला तसा या इस्लामपुरात पुतळा बसवण्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांचा जीव गेलं तरी आम्ही मागं हटणार नाही. आता रक्त सांडलेलं आहे, आता आम्ही जीव द्यायला तयार आहे. इथं जोपर्यंत अधिकारी येत नाही तोपर्यंत या उन्हात आम्ही इथं ठिय्या मारून बसणार आहे. बस.